कर्म फिरून येतच. नेहमी चांगले कर्म करत राहा, त्यामुळे तुम्ही इथेही आनंदात राहाल आणि तिथेही. आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं आपल्याशी काही ना काही देणं घेणं असतं. कधीतरी आपण त्यांना दिलेलं असतं, ते घेण्यासाठी आपण आलेलो असतो किंवा आपण काहीतरी घेतलेलं असतं ते फेडण्यासाठी आपण जीवनात आलेलो असतो. बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. सकू नावाची एक स्त्री होती. ती खूप गर्भश्रीमंत होती. सखूबाईकडे सर्व सुख होते, पण फक्त एका सुखासाठी ती तहानलेली होती. ते म्हणजे तिच्या लग्नाला वीस वर्ष झाले होते, पण तिच्या घरामध्ये अजूनही पाळणा हललेला नव्हता. ती खूप धार्मिक होती, त्यामुळे ती देवदेवतांचा नवस करत असे आणि त्यामुळे की काय, पण वीस वर्षानंतर तिच्या घरामध्ये एक पुत्री जन्माला आली. घरामध्ये सर्व वातावरण आनंदाने भरून गेलं. सखूबाईला तर असं झालं की काय करू आणि काय नाही. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. तिला सगळं सुख तिच्या पायाशी लोळण घालत आहे असे वाटू लागले. ती खूपच आनंदात होती. पण तिचं दुर्भाग्य म्हणा किंवा तिचं कर्म, पण ते बाळ वीस दिवसातच मरण पावलं. आता मात्र तिला इतकं दुःख होऊ लागलं की तिला काय करावे तेच समजत नव्हते. तिचा आकावतांडव चालला होता. ती काही ऐकून घेण्यास तयार नव्हती. ती ते बाळ घेऊन एका साधूकडे गेली. तिने रडत रडतच त्यांना सांगितले की माझं बाळ मला एकदा जिवंत करून द्या. मला त्याच्या तोंडून फक्त आई हा शब्द ऐकायचा आहे. तिला साधू महाराजांनी खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती ऐकण्यास तयार नव्हती. ती तिच्या हट्टावरतीच पेटलेली होती. तिच्या हट्टामुळे साधूंनी फक्त दोन मिनिटांसाठी त्या बाळाच्या आत्म्याला पुन्हा बोलावले. तेव्हा तिने त्या बाळाच्या आत्म्याला विचारले की तू मला सोडून का गेलास? तू मला फक्त एकदा आई म्हणून हाक मार. असे बोलत ती खूप रडू लागली. तेव्हा ती आत्मा म्हणाली, कोण आहे तू? तू माझी आई वगैरे काही नाहीस. मी फक्त तुझ्याशी बदला घेण्यासाठी आली होती.
आता मला तुझ्याशी माझं देणं घेणं चुकतं करायचं होतं. तेव्हा सखूबाईला खूप आश्चर्य वाटलं. तिने रडत रडत त्या बाळाच्या आत्म्याला विचारलं, कसलं देणं घेणं बाकी होतं बाळा? तेव्हा ती आत्मा म्हणाली की मागच्या जन्मी तू माझी सवत होतीस आणि तू इतकी सुंदर होतीस की त्यामुळे तू माझ्या देखत माझ्या नवऱ्याला तुझ्यासोबत घेऊन गेली. मी खूप रडली. मी तुझ्या हातापाया पडली. मी तुझ्याकडे माझ्या नवऱ्याला परत मागण्यासाठी खूप विनंती केली, पण तू माझं ऐकलं नाहीस. मी तुझ्या हातापाया पडत होती. मी तुझ्या पुढे लोटांगण घालत होते, पण तू माझं न ऐकता माझ्या नवऱ्याला घेऊन गेलीस. त्या दिवशी मी रडत होती. आज तू रडत आहेस. आता माझा जो हिशोब होता तो चुकता झाला आहे. माझ्या जीवनात जो आनंद होता तो तू घालवलास. त्यामुळेच मी देखील तुझ्या थोड्या दिवसांचा आनंद दिला आणि तुझ्यापुढे दुःखाचा डोंगर सोडला. जे दुःख मी सहन केलं तेच दुःख आज तुझ्यावर देखील आलेलं आहे. माझा बदला पूर्ण झाला म्हणून मी मृत झालेली आहे. एवढं म्हणून ती आत्मा निघून गेली. त्या स्त्रीला हे सर्व ऐकून आणि बघून एक झटका बसला आणि तिचे डोळे उघडल्यासारखे झाले. जणू काही तिने सगळं सत्य तिला समजलं होतं. त्यानंतर तिने महात्म्याला विचारलं की असं का झालं? तेव्हा महात्म्याने तिला सांगितलं की आपल्या आयुष्यामध्ये आपण जे सर्व नातेवाईक असतात, माता पिता, भाऊ बहीण हे सर्व आपल्या कर्माने आपल्यासोबत जोडलेले असतात. प्रत्येकाचं आपल्याशी काहीतरी देणं घेणं असतं, म्हणून ते या जीवनात देखील आपल्यासोबत जोडले गेलेले असतात. काही चांगले कर्म असतात त्यामुळे चांगली माणसे आपल्याला भेटतात. काही वाईट कर्म असतात त्यामुळे वाईट माणसे आपल्यासोबत जोडली जातात. कर्माचा हिशोब प्रत्येक जन्मामध्ये देण्याघेण्यावरती चालत असतो. ती स्त्री तुझ्या आयुष्यात तुझं बाळ म्हणून आली, तिचा हिशोब तिने चुकता केला आणि ती निघून गेली. तेव्हा ती जणू सगळं जाणल्यागत त्या महात्म्याला म्हणाली की तुम्ही खरं बोलता आहात. आता माझा विश्वास बसला आहे की आपण सर्व कर्माचा हिशोब पूर्ण करण्यासाठीच येथे आलेलो आहोत. असं म्हणून ती तिच्या घरी निघून गेली. ही गोष्ट खरीच आहे की चांगले कर्म कराल तर तुम्हाला त्याचे चांगले फळ नक्कीच मिळणार. हे आपलं शरीर जे आहे ते एका भाड्याच्या घराप्रमाणे आहे. तुम्ही जेव्हा भाड्याचं घर घेता तेव्हा तो घरमालक आपल्यासमोर खूप साऱ्या अटीशर्ती ठेवतो. जसं की घराचं भाडं वेळेवर द्या, नाहीतर तुम्ही घर घाण करू शकत नाही. त्याला तुम्ही नेहमी साफ ठेवलं पाहिजे. घर मालक जे म्हणतो ते आपल्याला मानावंच लागतं. जर आपण ते मानलं नाही तर आपल्याला घर रिकामं करावं लागतं. त्याचप्रमाणे परमात्म्याने आपल्यालाही शरीर दिलेलं आहे. ते पण एका भाड्याच्या घराप्रमाणे आहे. परमात्मा जेव्हा हे शरीर देतो तेव्हा तो आपल्यासमोर शर्ती पण ठेवतो. त्या शर्ती म्हणजे चांगलं कर्म करा, दुसऱ्याला त्रास देऊ नका, दुसऱ्याचे वाईट करू नका. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.